मित्रांनो नमस्कार, तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, माझ्या डोक्यात आहे ना बऱ्याच दिवसापासून एक प्रश्न चालू होता की एवढा पाऊस जो पडतोय आणि मोठ्या प्रमाणात जो पूर येत आहेत, काही ठिकाणी पाऊसच नाही पडत आहे, असं का होत असेल, आहे की नाही? आणि एवढं पाऊस जेव्हा पडत आहे, एवढ्या नदी आहेत, नाले आहेत, मग एवढी जमीन आहे, समुद्र आहे, तरीसुद्धा पूर का येत असेल? स्वाभाविक आहे ना हा प्रश्न. तर मित्रांनो, ह्यावरती बऱ्यापैकी विचार केला त्यावेळेस असं लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात जो पाऊस पडत आहे तर हा मोठ्या प्रमाणात पाऊस नाही आहे, हा पाऊस खूप कमी आहे. पाऊस जो खूप कमी आहे, जो मिलीमीटरच्या तुलनेमध्ये जसं त्याचा निष्कर्ष काढला तर पाऊस खूप कमी आहे, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहे, पुलिये वाहून जात आहेत, गावाची गावं वाहून जात आहेत, मोठ्या प्रमाणात नदी नाले ओढे भरून जात आहेत, रस्तेचे रस्ते उखळून जात आहेत. याला कारण काय असेल? तर मित्रांनो, एक तर मोठ्या प्रमाणामध्ये होणारी जंगलतोड, दुसरं मोठ्या प्रमाणामध्ये होणारं प्रदूषण, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच. आता ह्या झाल्या पर्यावरणाचा भाग. पण दुसरी गोष्ट अशी की मोठ्या प्रमाणामध्ये होणारा सिमेंटीकरण आणि विकास ज्याला म्हणतो तो. मित्रांनो, जर का मोठ्या प्रमाणामध्ये अशाच पद्धतीचं जर का सिमेंटीकरण होत राहिलं आणि जमिनीवरती प्लास्टर जर का पडत राहिलं तर पाणी मुरायला जागा राहणार नाही, आणि पाणी मुरायला जर का जागा राहिली नाही तर पाणी जाणार कुठं? वाहत असेल. आज जर का तुम्ही पाहिलात, मोठे मोठे जे शहर आहेत त्या शहरांमध्ये पाणी मुरण्यासाठी एक फूटसुद्धा जागा नाही राहिली शिल्लक. आता म्हणाल ते कसं आहे, जर का तुम्ही एखाद्या बगीच्यात गेले, एखाद्या गार्डनमध्ये गेले तर तिथं फुटपाथ जे बनवले आहेत ते सुद्धा सिमेंटीकरणाचे, ती सुद्धा कट्टू लावून त्याला प्लास्टर केले आहे. एवढंच काय, दुसरीकडं जिथं लॉन लावलं असेल किंवा एखादा काहीतरी गार्डनिंग केलं असेल त्या ठिकाणी सुद्धा लॉन लावला आहे आणि तिथं सुद्धा मोठ्या झपाट्यानं पाणी मुरत तेवढ्या पाहिजे तेवढं नाही. काही ठिकाणी आर्टिफिशियल लॉन लावला आहे. आर्टिफिशियल लॉनमध्ये पाणी मुरण्याचा प्रश्नच उरत नाही, कारण की त्याला त्याची कटिंग कोण करेल म्हणून आर्टिफिशियल लॉन लावले आहे. दुसरं असं की घराच्या छता घराच्या छता त्यानंतर छताच्या खालची जमीन, त्यात तर पाणी मुरतच नाही, पण घराच्या पुढचा भाग यात सुद्धा सिमेंटीकरण. दुसरं असं की रस्त्यानं जात असताना रस्त्याची फुटपाथ सोबत पकडून सर्वच्या सर्वच सिमेंटीकरण केले. दुसरं काय, जे रस्त्याच्या कडेनं नाली सुद्धा जी वाहत आहे त्या नालीच्या खालून सुद्धा सिमेंटचं कॉन्क्रीट केलं आहे. म्हणजे पाणी जेव्हा वाहून नेत आहे नाली, ती सुद्धा पाणी मुरवत नेत नाही, तर तो सुद्धा पाणी सरळ वाहून जात आहे. त्यामुळे पाणी जाणार तरी कुठं?
आहे की नाही? आणि अख्ख्या सिटीचं पाणी, अख्ख्या शहराचं पाणी, एवढीशी नाली, ती नाली काय करते, पाणी घेऊन जाते आणि पाणी घेऊन जात असताना तिचा आकार कमी पडतो आणि बाहेर पाणी येते. आणि आमच्या विकासाच्या तुलनेत विकास विकास तर त्यात होतंय असं की मोठमोठ्या बिल्डिंगा, मोठे मोठे रस्ते आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या छोटे छोटे झोपडपट्ट्या आहेत किंवा छोटे छोटे जे घरं आहेत, जे सामान्य माणसं आहेत त्यांना झाकल्या जाते आणि ते लोक रस्त्यावर येतात. म्हणजे त्यांच्या हक्काचं जमीन त्यांच्याकडं नाही, त्यांच्या हक्काचं त्यांच्याकडं घर नाही, त्यांच्या हक्काचं कुठला पट्टा नाही, त्यामुळे ते रस्त्यावर येतात. हा एक खूप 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 मोठा गहन प्रश्न आहे आणि यावरती सर्वांनी विचार करणंही गरजेचं आहे. तर जेवढी झाडं लावाल तेवढी फायद्याची राहील आणि पाणी मुरण्यासाठी थोडी तरी का होईना जागा शिल्लक ठेवा, पाणी वाहून जाऊ देऊ नका. पाणी जर का धावत असेल, एक म्हण आहे कुठल्या संस्थेची, हा वॉटरशेडमध्ये मी ऐकलेली एक म्हण आहे आणि आपण आपल्या संस्थेअंतर्गत जी फार्मर्स फॉर फॉरेस्ट नावाची जी आपली जी संस्था आहे, फार्मर्स फॉर फॉरेस्ट, ही वृक्ष लागवड करून पर्यावरणाला खूप मोठा आधार देत आहे, खूप मोठा सपोर्ट करत आहे. की वॉटरला एक म्हण ऐकली होती की बा पाणी वाहत असेल किंवा धावत असेल किंवा खूप पाणी झपाट्यानं जात असेल किंवा मोठ्यानं वाहत असेल तर त्या पाण्याला हळून चालायला शिकवा. जर का पाणी धावत असेल तर त्याला चालायला शिकवा, पाणी जर का चालत असेल तर त्याला थांबायला शिकवा आणि पाणी जर का थांबून असेल तर त्याला जिरायला शिक जिरवाय म्हणजे जमिनीत मुरायला शिकवा. तर हे कुठेतरी गरजेचं आहे मित्रांनो. पाणी जर का वाहून जात असेल तर त्याला थांबा, थांबायला लावा, त्याला स्टॉप द्यायला लावा, तिथं थांब बोलावा. तर अशा पद्धतीचा हा एक विचार होता माझा. तर मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान होत आहे, खूप हानी होत आहे, तर माझं असं म्हणणं आहे की बा त्यांनासुद्धा सहकार्य करा, मदत करा. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो पाऊस येत आहे, पूर येत आहे, तर पावसात काळजी घ्या स्वतःची आणि पुरा पाण्यात पावसात जाऊ नका, उड्या मारू नका. आणि पाऊस, आग, हवा हे कुणाच्याही कुणालाही कुणीही कसाही असेल त्याला पाहून किंवा कोणती जात, धर्म किंवा कुठला व्यक्ती, कुठला पैशावाला, कमी पैशावाला, श्रीमंत, गरीब ह्या सगळ्या गोष्टी पाहत नाही, सगळ्यांना घेऊन जाते. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा सोबतच आणि सोबत सगळेजण हिमतीनं राहा. चला तर भेटूया आपण पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.